Swargate ST बलात्कार प्रकरण, पिंपरी चिंचवडमधील सीसीटीव्हीचा पर्दाफाश. पुण्यातील स्वारगेट स्टँडवर ST तरुणीवर बलात्कार झाला अन अख्खा महाराष्ट्र हादरला. या निमित्ताने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अशातच पिंपरी चिंचवड शहराची सुरक्षा धोक्यात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तैनात असलेल्या 5000 पैकी 2500 CCTV बंद असल्याची प्रशासनाने कबुली दिली आहे. मग 65 कोटी खर्चूनही शहर असुरक्षित आहे. त्यामुळे हा प्रश्न आगामी महापालिका निवडणुकीत महामुद्दा ठरणार आहे. पुण्यातील गजबजलेल्या स्वारगेट स्टँडवर एसटीतच तरुणीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली अन राज्य हादरलं. प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर चिंतेचे ढग दिसून येत आहेत. समाजात वावरताना नेमकं कोणत्या पुरुषावर विश्वास ठेवायचा असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलाय. आता ही भीती दूर कशी करायची असा प्रश्न सरकारसमोर उभा ठाकलेला आहे. अशातच 65 कोटींचा चुराडा करून पिंपरी चिंचवड शहराला सुरक्षा पुरवणारी अत्याधुनिक यंत्रणा कुचकामी असल्याचं वास्तव समोर आलं.
नाही, आम्हाला सुरक्षित खरं वाटत नाहीये, कारण कसं आहे, प्रत्येक महिलांकडं काही गाडी वगैरे नसते. एका देशातून दुसऱ्या गावामध्ये असं जायचं असेल तर बसने प्रवास करू शकतो, करतो आपण बसने. तर प्रत्येक स्टँडवरती त्यांनी CCTV footage लावले पाहिजे आणि ते फुटेज लावून पण त्यांनी गव्हर्नमेंटनी फॉलो केलं पाहिजे की ते व्यवस्थित प्रॉपर आहे का, तिथं घटना घडली आहे का, की सुरक्षित आहे किंवा नाही, हे प्रॉपर त्यांनी फॉलो केलं पाहिजे, तरच ते महिला सुरक्षित राहू शकतात, नाहीतर काहीच नाही आहे. म्हणजे असेच प्रकार वरचेवर घडत राहणार ते. तर सुरू असणं हे गरजेचं आहे, कारण त्याच्यानुसारच आपण की म्हणजे जे सरकार आहे ते बघणं महत्त्वाचं आहे. फक्त CCTV चालू करून म्हणजे बंद ठेवलंय त्यांनी लावून, फक्त चालू असावं, बंद नसलं पाहिजे ते असं.
खरं तर ही खूप लाजिरवाणी घटना आहे जी आपली छत्रपती शिवरायांच्या राज्यात त्यांच्या ह्याच्यात खाली आपल्या आपण महाराष्ट्र हे जे आपलं आहे ते छत्रपती शिवाजी राजांच्या ह्याच्यात महिलांना जो हे होता मान, तो आपला आज एवढा हे झालेला आहे जग की त्यांना काही स्त्रिया कळतच नाहीये की एक उपभोगाच्या वस्तू समजली जाते. तर हे खरं तर खूप निंदनीय प्रकार आहे आणि एक म्हणजे क्राऊड असलेल्या ठिकाणी, खूप गर्दीच्या ठिकाणी एक असं होतंय म्हणल्यावर सरकार आणि ही जी सुव्यवस्था आहे त्यांचं हे आहे, हे काय म्हणावं लागेल. कारण जेव्हा एक गर्दीच्या ठिकाणी एका लेडीजवर अत्याचार होतोय, ती सकाळी आपल्या घरी जायसाठी एक आपल्या जे ट्रान्सपोर्ट असतो जिथं ते आपण जातो येतो, प्रत्येकाला कडे काय आपली साधनं नाही आहेत, मग तो आपल्या काय बसनी जाणार, म्हणजे सर्वसामान्य जनता बसनी किंवा ट्रेननी प्रवास करते, त्याच्यातही ती सुरक्षता तिच्यासाठी नाही आहे. तर म्हणजे आम्ही राज्याकडनं, आपल्या शासनाकडनं आणि म्हणजे आपले जे आहेत आपली सुव्यवस्था आणि सरकार ह्यांच्याकडनं आम्ही काय म्हणून बघावं त्यांच्याकडे आणि काय हे करावं, कारण त्यांनी आम्हाला महिलांना सुरक्षित वाटावं असं जे आपले आहेत CCTV कॅमेरे जे फक्त शोसाठी लावलेले आहेत, त्यात काही बंद आहेत, तर ते नुसते शोचे काम न करून त्यांनी काहीतरी कार्य करावं की जे असे गुन्हेगार फिरतात ते त्यांना निदर्शनास आणावं, एवढीच आमची कळकळीची.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने स्मार्ट सिटीच्या माध्यमातून या शहरामध्ये जवळपास 5000पेक्षा अधिक या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आले. मात्र त्यापैकी जवळपास 2500 कॅमेरे बंद अवस्थेत आहेत. तर हे काम करणारे ठेकेदार कोण आहेत? तर हे ठेकेदार इथल्या राज्यकर्त्यांचे जवळचे बगलबच्चे आहेत. नवे नवे अशा प्रकारच्या गुंडगिरी करणाऱ्या काही लोकांना देखील ठेकेदार म्हणून नियुक्त केल्याचं आपल्या निदर्शनास येतंय. खरं तर अशा प्रकारच्या ठेकेदारांना करोडो रुपयाची बिलं अदा करायची, त्यातून टक्केवारी खायची, अशा प्रकारचं कृत्य करत असताना जाणीवपूर्वक आमच्या आया बहिणींना संरक्षण देणं, या शहराची कायदा आणि सुव्यवस्था राखणे या उद्देशाने हे CCTV कॅमेरे बसवलेले असताना या अशा प्रकारच्या ठेकेदाराला पोचण्याकरता अशा प्रकारचे उपक्रम राबवतात का काय, अशा प्रकारचा प्रश्न आमच्यासमोर पडतो. हे ठेकेदारी करणारे लोक सगळेच गुंड आहे असं आमचं मत नाही, मात्र काही गुंडगिरी करणारे असतात, या अशा प्रकारचे गुन्हेगारी कृत्य करणारा समर्थन करणारे लोक असतात. आणि म्हणून या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची CCTV camera प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, या संदर्भात कठोर कारवाई झाली पाहिजेत, हे सगळे कॅमेरे सुसज्ज अशा प्रकारचे सुरू असले पाहिजेत आणि या शहरातल्या नागरिकांना काय संरक्षण मिळलं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
स्वारगेट बलात्कारानंतर महिला चिंतेत आहेत. आता ही चिंता दूर करण्यासाठी पोलिसांनी प्रत्येक महिलेसोबत चालावं अन त्यांना सुरक्षा पुरवावी अशी अपेक्षा करणं म्हणजे अतिशयोक्ती होईल. मात्र AIच्या जमान्यात आपण CCTVद्वारे तरी महिलांच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांवर करडी नजर नक्कीच ठेवू शकतो, ज्याचा फायदा कायदा सुव्यवस्था राखण्यात नक्कीच होऊ शकतो.
शहरामध्ये जे CCTV लावण्यात आलेले आहेत त्याचा आपल्याला एकतर ट्रॅफिक नियोजनासाठी उपयोग होतो. बऱ्याच ठिकाणी जे रॉंग साईड ड्रायव्हिंग होते किंवा नो एंट्रीमध्ये एंट्री करतात किंवा सिग्नल जम्पिंग करतात, या केसेसमध्ये ट्रॅफिकच्या लोकांना त्याची मदत होत आहे. त्याचबरोबर जे काही कंजेस्टेड चौक आहेत, ज्या ठिकाणी ट्रॅफिकचा इश्यू आहे त्या ठिकाणी ट्रॅफिक रेग्युलेशनसाठी सुद्धा CCTVचा उपयोग होत आहे. त्याचबरोबर गुन्हे तपासाच्या दृष्टीनं CCTV footage जर एखाद्या ठिकाणचं मिळालं तर तो एव्हिडन्शियल व्हॅल्यू आहे त्याला. बऱ्याच ठिकाणी गुन्हेगारांचा एंट्री आणि एक्झिट पॉईंट जो आहे हा सुद्धा CCTVच्या याच्यामुळं आम्हाला बऱ्याच गुन्ह्यामध्ये ट्रेस झालेला आहे आणि बरेचसेच गुन्हे CCTVच्या मदतीनं उघडकीस सुद्धा आलेले आहेत. CCTV बंद असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी गुन्हे तपासामध्ये विलंब होतो आणि मग पोलिसांना इतर पर्यायांचा विचार करावा लागतो.
स्मार्ट सिटी अंतर्गत स्मार्ट सीसीटीव्ही आणि स्मार्ट सर्व्हिलियन्स रूम उभारण्यात आल्यात. मात्र ही अत्याधुनिक यंत्रणा प्रत्यक्षात 100% कार्यान्वित झाली होती का अन त्यापुढे तरी ती 100% सुरक्षा पुरवेल का, असा प्रश्न विचारला जातोय. पण आता पुढच्या 1.5-2 महिन्यात 90% सीसीटीव्ही शहराला सुरक्षित करतील असं मोघम उत्तर प्रशासनानं दिलंय.
ऐसे तीन कारणों से सीसीटीवी डाउन थे. पहला तो जैसे डेवलपमेंट वर्क में जो जैसे रोड की खुदाई होती है, जैसे अपना मेट्रो का काम चल रहा है अभी PCMC HO से लेकर निगड़ी तक, तो जब वो खुदाई होती है तो कटता है. एक पहला कारण ये था. सेकंड, आपके इलेक्ट्रिकल जो कनेक्शंस होते हैं उनका इश्यू. और थर्ड, एक जो एक MC में जैसे काम रिपीटेडली करना पड़ता है वो. बट मेजर जो पहले जो कारण था वो फाइबर का था, जो नियरली 98% अब ठीक हो गया है. पिछले कई महीनों से उसी पे फोकस करके किया, तो वो हो चुका है 98%. सेकंड जो है वो इलेक्ट्रिकल वाला है, जो हम कि एक हफ्ता और सॉरी एक महीना करीब और होपफुली वो चीज़ रिजॉल्व हो जानी चाहिए. और पैरेलली जो सो इसमें भी अलग अलग वेंडर्स हैं, तो जो जिनके साथ में जो भी जो डिस्कशन चल रहा है वो भी होपफुली 2 हफ्ते 3 हफ्ते में वो भी एक अगर रिजॉल्व हो जाता है तो जो तीसरा एक रेगुलर मेंटेनेंस वो सब जो पार्ट है वो सब भी चालू होके क्लोज हो जाता है. देखिए, कोशिश है, टारगेट है कि एक महीने के अंदर, 1-1.5 महीने के अंदर कम से कम एटलीस्ट एक जैसे आपने बोला 50% कम होते हैं, 56% कम होता है, तो एक एक्सेप्टेबल लेवल 100% आना तो बहुत थोड़ा इंक्रीमेंटली डिफ़िकल्ट होता है, बट मैं बोलूँगा कि एटलीस्ट 90% प्लस रहे, ये एक महीने के अंदर कोशिश रहे.
स्वारगेट ST बलात्कारातील नराधमाची ओळख सीसीटीव्हीमुळे पटली. त्यामुळे पुणे पोलिसांना तपासाची चक्र वेगाने हलवता आली अन नराधमाच्या मुसक्या आवळण्यात यश आलं. हे पाहता प्रत्येक गुन्ह्यात घटनास्थळी सीसीटीव्ही कार्यान्वित असणं ही काळाची गरज आहे. पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी विभाग यातून धडा घेईल अन शहराची नजर आणखी करडी करेल अशी माफक अपेक्षा आहे.